ऑर्गॅनिक गुळाचे उत्पादन याची एक भेट म्हणून रवींद्र आरबुने यांच्या वतीने गुळाची ढेप देऊन माननीय पवार साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. मनपूर्वक धन्यवाद. सर्वच मान्यवरांना विनंती की कृपया आपण आसनस्थ व्हावे. यानंतर विनंती करतोय जे के बापू जाधव साहेब यांना कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आर्ट सायन्स कॉमर्स कॉलेजचं नामकरण आपण या ठिकाणी डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नगर हे केलेलं आहे आणि त्याच्या नामकरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव आणि सर्व रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी आणि अण्णांचे नातू अनिल पाटील, हे कार्यक्रमाचं आयोजन केलेले आमचे भाग्यविधाते आमदार विश्वजित कदम आणि सर्व स्टेजवरील खाली बसलेले प्रमुख मंडळी आणि या परिसरातील बंधू भगिनींनो, पतंगराव कदमांचं नाव दिलं ह्या कॉलेजला, त्या कॉलेजचं नाव आपला नामकरण सोहळा थोडा लांबत गेला, परंतु पतंगराव कदम ही एक व्यक्ती अशी होती की एक माणूस जन्माला आल्यानंतर मरेपर्यंत इतकं कार्य करू शकतो हे कुणालाही पटणार नाही, देवसुद्धा हे करू शकत नाही, इतकं भरीव काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या पाठीमागं मोहनराव कदमांनी पूर्ण मतदारसंघ सांभाळलेला होता, भारती विद्यापीठ शिवाजीराव कदमांनी सांभाळलेलं होतं. त्यांचं वागणंच असं होतं की रयत शिक्षण संस्थेचं कुठलंही काम त्यांनी थांबवलेलं नव्हतं, सतत करायचे. त्यांचा एकच दृष्टिकोन, एकोणीस वर्षापूर्वी त्यांनी मला एक घड्याळ भेट दिलेला आहे. त्या घड्याळाची आत्ता किंमत नेटवर टाकल्यानंतर अठ्ठ्याऐंशी लाख रुपये. पवार साहेबांनी रयत शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद घेतल्यापासून लोकांना वाटतं की अध्यक्षपद असं असेल तसं, परंतु इतका बारकावा त्यांच्याकडे आहे की रयत शिक्षण संस्थेच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जरी काय झालं तरी त्यांना त्याची पूर्ण माहिती असते आणि ती माहिती घेऊन अभ्यासपूर्ण असं काम त्यांनी केलेलं आहे. माऊलीच्या ठिकाणी आमचं थोडंसं गडबड चाललेली होती, तर त्यांनी मला वैयक्तिकरित्या विचारलं की बाबा काय आहे तिथली परिस्थिती, तर आम्ही सांगितलं आहे आहे आम्ही करतोय सगळं. <coughs> ते म्हटले की गरज असेल तर मलाही त्यामध्ये घ्या, म्हणजे काय अडचण असेल तर. म्हणजे इतकं लक्ष असणारा हा अध्यक्ष आपल्या संस्थेला भेटलेला आहे. या ठिकाणी हे रामानंद नगर कॉलेज हे अत्यंत ग्रामीण भागात आहे, इथलं नॅक पूर्ण झालेलं आहे. या नॅकचं आपण जे सत्तर टक्के आपला अभ्यासक्रम पूर्ण केला त्यात तीन पॉईंट चोपन्न मार्क मिळाले, म्हणजे ए प्लस प्लस आपल्याला मिळालेला आहे. तीस टक्के राहिलेल्या कामामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये संस्थेनेही भरीव मदत केलेली आहे. विश्वजित कदमांनी एक कोटी रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर आम्हाला S G M college, Vita college आणि आमच्या रयत शिक्षण संस्थेचं एक दातृत्व असणारे रामशेठ ठाकूर यांनी थोडंफार सहकार्य केलं तरी ही भविष्यातली सगळी अडचण आमची दूर होईल. आज या ठिकाणी आमच्या या समारंभाला आपण उपस्थित झाला, धन्यवाद.